हनारे जो हरा टेंगा जो नी टोना ठिंगडानक राणे गुंडी टांडे.
किती फास्ट फूड आले तरी कणीस, ते पण भाजलेलं, याची चव ही वेगळीच असते. त्यामुळे असं कणीस आणि ते पण मस्तपैकी प्रवासात अत्यंत उत्तम. आपण जमिनीवर असलो तर विमानात जात असताना लोक काय तिथं चर्चा करत असतील ही मनात उत्सुकता लागलेली असते. त्याच्यानंतर आम्ही गेलो कोकणातल्या समुद्रकिनारी. समुद्रकिनारा तो पण स्वच्छ, सुंदर आणि शांत आणि त्याबरोबर सहकुटुंब याची मजा काही औरच असते. त्या समुद्रकिनारी बसून मस्तपैकी घरातून केलेले जेवण खाणं आणि ह्या शांत, स्वच्छ आणि सुंदर समुद्राच्या लाटा पाहणं, समुद्राची खोली किती असेल याचा अंदाज बांधणं हे सुख काही वेगळेच असतं. आसपासच्या नारळाच्या मोठमोठ्या बागा, समुद्रात बागडणारी, स्वच्छंदपणे खेळणारी लहान मुलं आणि लाटांचा आनंद घेणारी, पाण्याचा आनंद घेणारी वेगवेगळी पर्यटक या सगळ्यांना भरलेला समुद्र असतो. पण त्याचबरोबर या समुद्राची खोली आजपर्यंत आपल्याला समजत आले नाही, तसेच मानवी मनाची खोलीसुद्धा आपल्याला समजली नाही, हे मात्र नक्की. हे बघा, हा असा स्वच्छ समुद्र किनारा कोणता असेल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर इथं फिरत असताना आणखीन एक जाणवलं ते म्हणजे आपण समुद्रकिनारी गेलेले असताना समुद्राच्या लाटा एकसारख्या जशा संतत गतीने सातत्यानं किनारी येत असतात, त्याच पद्धतीनं आपण आपल्या आयुष्यातील ठरवलेल्या ध्येयाच्या भोवतीसुद्धा असंच सातत्यानं पाठलाग करावा लागत असतो. हे बघा, पुन्हा एक विमान मला दिसलं आणि त्याचा चित्रण मी नक्कीच केलं. वरती विमान, खाली जमीन आणि समुद्रामध्ये या असणाऱ्या नावा, या तीन गोष्टीचा आनंद तुम्ही नक्कीच घेऊ शकाल. त्याच पद्धतीने महत्त्वाचं होतं ते म्हणजे करवंद. मोठमोठी झाडं जशी कोकणातली एक वैभवशाली परंपरा आहे, तशी तिथली मोठमोठी देवळं ही सुद्धा एक परंपरा आहे. आणि त्यातच वाटेत जर कुठं अशी करवंद भेटली तर ती तिथे जाऊन खाण्यात वेगळीच मजा आहे. तुम्ही जर कोकणात जात असाल तर आंबोलीच्या साईडला तुम्हाला भरपूर अशी करवंद विकणारी दिसतील, पण तिथं जाऊन तोडून खाणं ही वेगळीच मजा असते. अशा पद्धतीनं वाटेत गोळासुद्धा खाल्ला. किती मोठे झालात तरी हा बर्फाच्या गोळ्याचा खाण्याची मजा आणि तो आनंद वेगळाच असतो. सगळ्यात आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळे पूल आणि त्याच्यावरून दिसणारी ही मोठमोठी नद्या आणि समुद्राची दृश्य. हे बघा, असे मोठमोठ्या नारळाच्या बागा आणि हे मोठमोठ्या नारळाचे झाडं यांना कोकणातील निसर्ग आणखीन एक भरून निघालेला आहे.
तिथली वेगवेगळी मोठमोठी मंदिरंसुद्धा वेगळीच आकर्षणाची आणि आध्यात्मिक अनुभूतीची केंद्र आहेत. कोकणामधील मंदिरं, मग ते लहान गाव असो किंवा मोठं गाव, ही वैशिष्ट्यपूर्ण आणि मोठमोठालीच असतात. तिथली मंदिरं पाहणं आणि त्यांची तेथील शांतता, तिथली परंपरा समजावून घेणं हे प्रत्येकानं गरजेचं आहे असं मला वाटतं. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आणि सोशल मीडियाच्या जमान्यात अशा ठिकाणी तुम्हाला नक्की शांतता अनुभवायला मिळेल. कोकणातल्या साजरे केले जाणारे सणसुद्धा तेवढेच मोठे असतात, ते यावरून या पताक्यांवरून तुम्हाला समजलं असेलच. त्यानंतर आम्ही पोचलो वेंगुर्ल्याच्या आणखीन एका किनारी, जे हे बंदर आहे. ते सुद्धा एक वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण बंदर म्हणावं लागेल. तिथंच तुम्हाला आसपास बरेच फिरण्यासारख्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर त्या बंदराच्या ठिकाणी तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स म्हणजे पाण्यातील वेगवेगळ्या बोटिंगच्या किंवा इतर ॲक्टिव्हिटीज करता येतात. साईडला समुद्र, त्या साईडला ह्या ॲक्टिव्हिटी करणं हे अनुभवायचं असेल तर वेंगुर्ल्याच्या या बंदराला नक्कीच भेट द्यावी असं मला वाटतं आहे. आसपास वेगवेगळे खाण्याचे पदार्थसुद्धा आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना तिथं तुम्हाला बऱ्यापैकी मनोरंजनात्मक प्रकार, क्रीडा प्रकार पाहायला मिळतात. मोठमोठी चांगल्या चांगल्या प्रजातीची झाडं खरेदी करायची असेल तर वेंगुर्ला हे ठिकाण एक चांगलंच आहे. त्याच पद्धतीने हे बंदर, या बंदराच्या ठिकाणी शांत पद्धतीने बसून इथल्या निसर्गाचा अनुभव घेणं. तुम्ही कितीही धावपळीत असला तर इथं तुमचे पाय थांबल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला तिथं वेगवेगळ्या बोटिंगच्या अनुभूती घेण्यासाठी थांबता येईल. त्याच पद्धतीने तुम्हाला आसपास असे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पद्धतीनेच तुम्हाला इतरसुद्धा बऱ्याच गोष्टी पाहता येतील, ज्या तुम्ही इतर समुद्रकिनारी किंवा इतर ठिकाणी पाहू शकत नाही. पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि वेगवेगळे असे ट्रॅव्हलिंगचे अनुभव तुम्हाला अनुभवायचे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सुचवा, कोणती ठिकाणं तुम्हाला पाहू वाटतात किंवा तुमच्या आसपासची जी प्रसिद्ध कला, सांस्कृतिक, परंपरागत ठिकाणं आहेत, त्याच पद्धतीनं असे निसर्गाने भरलेले ठिकाणं आहेत, ती मला नक्कीच कळवा. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता वेगवेगळे सण सुरू होतील, त्यात तुमच्या इथला असा अनोखा सण मला नक्की कळवा, जो मी प्रेक्षकांपर्यंत पोचवीन.